झालं जुनं नव बाई, धोतर झालं जुनं. गावाला बाई गेला गाव म्हणून जतरला, जतवरला रंगबाई दिला व धोतरला, रंगबाई दिला व धोतरला. मारुतीच्या पारावरी भजनी आले गाईला, गाई वईला नाभंगबाई चढ चालावीला, अभंगबाई चढ चालावीला. भजनी आले गाईला धनु माझ्या महाराजान माराव जान, अभंगबाई चढ चालावीला, अभंगबाई चढ चालावीला. दुबळावा पानायाची जगाव जनाला इती गान, इती वगान, झाडबाई आंजीवराचे लान, झाडबाई आंजीवराचे लान. संपत्तीचे बाई नार उभा राहून मला बोल, मला ग बोल, तुझ्या बाई दोघ गडेच मोलन, माझ्या बाई चोळीला दिलं काल. संपत्तीचे बाई नर उभा राहून बोल येना, बोलव येना, तिला बाई संपदा तोल येना, तिला बाई संपदा तोल येना. गावात आली गावा येत मला जायला बन येना, बनव येना, नाभी बाई मानाची बोल येना, नाभी बाई मानाची बोल येना.